आणि त्यानंतर स्वतः वाघ साहेब या ठिकाणी बोलणार आहेत. आपल्याला सर्वांना माहिती आहे की चार अकरा दोन हजार बावीसला सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आणि एक्झम्प्टेड आणि नॉन एक्झम्प्टेड एस्टॅब्लिशमेंट असा भेद न करता सगळ्यांना तुमच्या सॅलरीच्या प्रमाणामध्ये पेन्शन द्यावी अशा प्रकारचा निर्णय दिला होता. आणि त्या निर्णयाच्या अनुषंगाने M S E B C P F ट्रस्टने एक सर्क्युलर काढलं तेवीस सालामध्ये आणि त्या सर्क्युलरच्या अनुषंगाने आपल्या सर्वांकडनं मॅन्युअल जॉईंट ऑप्शन फॉर्म भरून घेतले आणि ते ई पी एफला आपण द्यायचं असं ठरलं होतं. आता ह्या सर्व गोष्टींमध्ये M S E B C P F ट्रस्टमधले असलेल्या प्रोव्हिजन्स आणि असलेली फायनान्शियल पोझिशन या सगळ्याचा विचार करून आपल्याला एम एस ई बीनं हे जॉईंट ऑप्शन फॉर्म देण्यासाठी सांगितलं होतं. जरा जवळ या म्हणजे मला
येत आहे.
परंतु हे सगळे जॉईंट ऑप्शन फॉर्म आपले भरले गेल्यानंतर ई पी एफ याच्यावर कुठलीही ऍक्शन घेतली नाही. यासाठी आपण सर्वजण आता काय करूया, आता काय करूया यासाठी प्रयत्नशील होतो. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणाहून अशा प्रकारचे प्रयत्न चालू होते, पण कुठेही योग्य पद्धतीने मार्ग मिळाला नव्हता. परंतु आमचे प्रवीण वाघ साहेब आहेत, यांनी नाशिकहून योग्य पद्धतीने पत्रव्यवहार करून ईमेलद्वारे आणि अनेक प्रकारांनी हा मार्ग शोधला आणि त्यांनी जाब विचारला की आमच्या जॉईंट ऑप्शन फॉर्मचं पुढे काय झालं, आमचं पुढे काय होणार आहे हे विचारलं. त्यावेळेला ई पी एफ ऑफिसने सांगितलं की सी पी एफ ट्रस्ट जो काय एम एस ई बीचा आहे यांच्याकडनं आपल्याला कुठलीही चांगली योग्य पद्धतीची माहिती मिळत नाही, अशा प्रकारची माहिती दिली. त्यानंतर वाघ साहेबांनी पुन्हा उपोषणाची एक नोटीस दिली आणि या उपोषणाच्या नोटीस नंतर आजपर्यंत आपल्या जॉईंट ऑप्शनला रिजेक्ट करण्याव्यतिरिक्त ई पी एफनं काहीही केलेलं नाही. आणि आता यापुढे आपल्याला जर का सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालाप्रमाणे पेन्शन मिळवायची असेल, कारण हा पेन्शनचा विषय जो आहे हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे. जे वर्किंग एम्प्लॉई आहेत त्यांना सुद्धा जर का दोन हजार पन्नास साली रिटायर होणार असेल, त्याला वीस हजार रुपये फक्त त्यावेळेला पेन्शन मिळणार असेल तर त्याचं काय होणार? आणि आत्ता सी पी एफ ट्रस्टची आपण सगळी परिस्थिती जर का पाहिली तर सी पी एफ ट्रस्ट मोठ्या प्रमाणामध्ये तोट्यात आहे. आपल्या सगळ्यांचे कष्टाचे घामाचे पैसे सी पी एफ ट्रस्ट कुठे गुंतवतंय, त्याच्या पावत्या किती आहेत, त्याबद्दल मोठे प्रश्न निर्माण झालेले आहेत. या अनुषंगाने वाघ साहेबांना आता मी विनंती करेन की आपली पुढची पावलं कशी असतील, आपण पुढे काय करणार आहोत याबद्दलची माहिती सर्वांना द्यावी.
आपल्या कार्यरत कर्मचारी,
अरे या की ऐका की आपलंच चाललंय.
सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी या सर्वांना माझा नमस्कार. आता संजय वैशंपायन साहेबांनी जी या हायर पेन्शनच्या बाबत जी काही पार्श्वभूमी सांगितली, जो काही इतिहास सांगितला, तर तुम्हाला तो माहिती आहे की नाही हे आम्हाला माहिती आहे. परंतु त्याच्यामध्ये आता जे आपल्याला पुढच्या स्टेजेस जे आपल्याला घ्याव्या लागणार आहेत, त्या पुढच्या स्टेजेसचं जी लाईन ऑफ ॲक्शन आहे, जो ॲक्शन प्लॅन आहे, तर तो तुम्हाला आम्हाला थोडक्यात तुम्हाला आम्हाला सांगायचा आहे. तो ॲक्शन प्लॅन असा राहणार आहे. आता आजच्या स्टेजला हायर पेन्शनचं जे ज्या काही ॲक्टिव्हिटीज चालू आहे, त्या ॲक्टिव्हिटीजमध्ये नक्की कोणाची काय भूमिका आहे, नक्की कोण काय काम करते, नक्की कोण काय ॲक्शन डिसिजन घेणार आहे, हे आम्हाला अजूनही अधिकृतपणे कोणीही कळवलेलं नाही. मग ते गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र असो, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया असो, किंवा तुमच्या सबसिडीज शासकीय कंपन्या असो किंवा एखादं बोर्ड असो, यांच्याकडून आम्हाला कोणी असं सांगितलं नाही. परंतु त्यांनी एक काम केलं. काय काम केलं की ई पी एफ ओच्या गाईडलाईन्स डायरेक्टिव्ह प्रमाणे त्यांनी एक्झम्प्टेड, नॉन एक्झम्प्टेडचे आणि पर्टिक्युलरली आपण एक्झम्प्टेड ट्रस्ट म्हणून आपण मोडतो, त्याच्यामध्ये आपली त्यांनी कॅटेगरी वाईज केली आणि ते आपल्यामध्ये त्यांनी काय डिसिजन घ्यावा. आपले जवळजवळ साठ हजार अर्ज, लक्षात घ्या, एक नऊ चौदा नंतरचे साठ हजार अर्ज ॲट ए वन स्ट्रोक त्यांनी त्या रिजेक्शनच्या ऑर्डर्स काढल्या. रिजेक्शनच्या ऑर्डर्स कुठं काढल्या? त्या एम्प्लॉईच्या पोर्टलला पाठवल्या, त्याच्या लॉग इनला पाठवल्या. की जे एम्प्लॉईचं पोर्टल माझ्या महाराष्ट्रातला आपल्या युनिट लेवलला, ग्रासरूट लेवलला काम करणाऱ्या माणसाला काय समजणारे होते? डिजिटल त्या ॲक्शनमध्ये त्यांना त्या माणसाला लाईनमन, लाईन हेल्पर, आताच्या भाषेमध्ये ज्युनियर टेक्निशियन, सिनियर टेक्निशियन, हे जे काही लोक आहेत त्यांना काय कळणार आहे? त्यांना त्यांना काहीही अजूनपर्यंत कळालेलं नाहीये. त्याच्यामुळे ते लोक हवालदिल झालेत. दुसरा मुद्दा असा आहे की आपली जी जुनी पेन्शन जी आहे ती हजार रुपयापासून स्टार्ट होते आणि पंचेचाळीसशे रुपयाला ती थांबते. ते सोल्युशन कसं काढलं, ते गणित कोणतं मांडलं? आपल्याकडे वेतनगट चार पासून तर वेतनगट एक पर्यंत जवळजवळ एकशे एक्कावन्न कॅटेगरीज आहेत. जर तुम्ही पाठीमागचा हा सगळे जर आपलं लिटरेचर जर वाचलं, सर्व्हिस रेग्युलेशन जर आपण जर बघितलं, तर त्याच्यावर तुम्हाला असं दिसून येईल की आपल्या व्हेरियस कॅटेगरी, व्हेरियस नॉर्म्स हे सगळं असल्यानंतर सुद्धा आपण ज्या महाराष्ट्र राज्याला आपण जे प्रकाशमान केलं, त्या लोकांच्या जीवनामध्ये पुढचा जो उत्तरार्ध आहे, या लोकांनी तो प्रकाशमान न ठेवता अतिशय तुटपुंज्या पेन्शनवर आपली बोळवण केली. केली ते केली, कुठल्या बेसवर केली ते पण सांगायला ते लोक तयार नाहीये. आम्ही आज आम्ही आरटीआयच्या माध्यमातून, हे बघा, मी सुरुवात केली आरटीआयच्या माध्यमातून चार अकरा बावीसला चार अकरा बावीसला पासून मी चार या आरटीआयच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी मी या बाहेर काढल्या त्या लोकांच्या. कारण ह्या लोकांची मेंटॅलिटी, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या लोकांची मेंटॅलिटी, जरी आपला कॉरस्पॉन्डन्स या ठिकाणी तिथं रेकॉर्डला असला तरी उत्तर न देणं, कोणाची कोणाला भेट न देणं, कोणाशी डायलॉग न करणं, असे लोक सध्या सत्तेमध्ये बसले. त्याच्यामुळे झालं काय की हे आरटीआयच्या माध्यमातून मी प्रत्येक अथॉरिटीला विचारत गेलो की बाबा आम्ही असे असे लोक आहोत, आमची ही शासकीय कंपनी आहे, ही आमची शासकीय कंपनी आहे आणि शासकीय कंपनी असून सुद्धा तुम्ही आमच्या बाबतीत हायर पेन्शन वेजेसच्या बाबतीत तुम्ही दुजाभाव काय करताय आणि करताय तर तुम आमचं आमचं काय आमची काय अडचण आहे तुम्हाला, तुम्हाला आम, आमच्याबद्दल काय प्रॉब्लेम आहे? तुम्ही तुमची मेंटॅलिटी चेंज करू शकत नाही का? तुम्ही तुमचा जो माइंड जो सेटअप तुम्ही आमच्या बाबतीत केलेला आहे आणि त्यांनी जे मला काही वेगवेगळी कारणं गेल्या सव्वा दोन वर्षामध्ये सांगितली, हे सगळं माझ्याकडे ऑन रेकॉर्ड आहे. आणि तुम्हाला हे पण मला सांगायला आवडेल की आता आम्ही या आरटीआयच्या माध्यमातून सध्या तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल की आपल्या M S E B C P F ट्रस्टच्या बाबत त्यांनी रिजेक्शन ऑर्डर काढायला सुरुवात केलेली आहे. आपले साठ हजार अर्ज त्या आपल्या ई पी एफ ओच्या एस्टॅब्लिशमेंटला पडलेले आहेत. ते पडलेले असल्यानंतर सुद्धा त्यांनी डिजिटल त्या सगळ्या ऑर्डर्स काढलेल्या. डिजिटल ऑर्डर काढल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं, त्यांनी त्या डिजिटल ऑर्डरमध्ये एकच शब्द वापरला, रिजेक्टेड. काय म्हटलं त्यांनी? रिजेक्टेड. आता रिजेक्टेड तुम्ही म्हटलं हो, मग तुम्ही त्याची कारणं आम्हाला सांगणार नाही का? तुम्ही त्याला त्याचा तुम्ही आम्हाला बेस देणार नाही का? त्याचं तुम्ही ग्राउंड कुठल्या ग्राउंडवर तुम्ही आम्हाला रिजेक्ट केलं हे तुम्ही आमच्या आम्हाला त्या कर्मचाऱ्याला तुम्ही सांगणार नाही का? आता तुम्हाला फॉर एक्झाम्पल सांगतो, मी इनडेफिनेट हंगर स्ट्राईकची नोटीस मी जवळजवळ जून दोन हजार चोवीस पासून आतापर्यंत देत आलेलो आहे. मी ज्या ज्या वेळेस ते मला चर्चेला बोलायचे ते मला काय म्हणायचे की बाबा आम्ही तुमचा प्रश्न हाताळलेला आहे, आम्ही त्याच्याकडे आमचं लक्ष आहे आणि आम्ही ते बघतोय करतोय, परंतु आम्हाला P M O office, labour ministry, Delhi head office करून आमच्याकडून त्यांच्याकडून कुठल्याही गाईडलाईन्स डायरेक्टिव्ह झालेल्या नाही. ठीक आहे म्हटलं, ते मला म्हटले थांबा, आम्ही थांबलो. या सर्व <coughs> ऍक्टिव्हिटीजमध्ये माझ्यासोबत संपूर्ण महाराष्ट्रातून पहिले आम्ही अकरा लोक नाशिकमधून, नाशिकमधून अकरा लोकांचं काय वय असेल हो, सगळे सिक्स्टी प्लसच्या पुढे. माझ्यासोबत अकरा लोकांमध्ये सहा लोकांचं ओपन हार्ट सर्जरी झाली साहेब.
ही इतकी दुःखाची गोष्ट आहे. मी ते अशा लोकांना घेऊन फिरतोय. आता उदाहरणार्थ आमचे सोनार साहेब यांची ओपन हार्ट सर्जरी झालेली आहे. हा माणूस सकाळी आम्ही नाशिकहून पंचवटी पकडतो आणि पंचवटीने आम्ही इथे येतो आणि या लोकांच्या दारोदारी आम्ही फिरतो. आम्ही वेतन गट एक मध्ये काम करणाऱ्या लोकांची ही परिस्थिती कोणी ओढवली हो? कोण याला जबाबदार आहे? आता या माणसाचं जर काही कमी जास्त झालं तर याला कोण जबाबदार आहे? आता ह्या ह्या सोनार साहेबांचं अशी अपेक्षा होऊ शकते का की माझ्या उत्तरार्धामध्ये असा मला दारोदारी आणि मुंबईसारख्या ठिकाणी मला सकाळी पाच वाजता मला उठून मला इथे यावं लागेल आणि माझे जे हक्काचे पैसे, हक्काचं माझं जे पेन्शन आहे ते कुठेही त्याला जस्टिस न देता त्याच्यावर अन्याय कसा करता येईल आणि तुमचं फक्त प्रॉफिट आणि तुमचं फक्त इन्व्हेस्टमेंट फक्त तुम्ही एवढंच बघाल का? आता आणखीन एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. या आरटीआयच्या माध्यमातून त्यांनी जे रिजेक्शन ऑर्डर्स काढलेले आहेत, आम्ही रिजनल प्रॉव्हिडंट कमिशनरला आम्ही विचारलेलं आहे की तुम्ही आम्हाला कारणं का दिली नाहीत त्याची आम्हाला माहिती द्या. दुसरं आम्ही त्यांना विचारलं की आम्हाला जे कर्णोपकरणी जे अनाधि अनधिकृतपणे आम्हाला जे कारणं समजतायत ते कारणामध्ये त्यांनी पाच कारणं सांगितली. एक पहिलं कारण, आपलं जे अकाउंट आहे त्यांच्या त्यांच्या रूल प्रमाणे ते दहा रेग्युलेशन दहा म्हणून त्यांचं एक अकाउंट आहे, त्याच्या ठिकाणी तुमचं जे सबस्क्रिप्शन आहे ते त्या अकाउंटमध्ये त्यांनी जमा केलं पाहिजे, हे पहिलं कारण सांगितलं. दुर्दैव आहे, अना अधिकृत आहे का अनधिकृत आहे हे आम्हाला अजून समजलेलं नाही. ते जे त्याच्या अकाउंटमध्ये त्याच्या दहा रूल नंबर दहाच्या प्रमाणे त्याच्या अकाउंटमध्ये जे पैसे जमा करायला पाहिजे ते पैसे जमा झालेले त्यांनी पहिलं कारण सांगितलं आणि त्या पहिल्या कारणामध्ये M S E B C P F trust कडून ही ऍक्शन झालेली नाही असं ते आम्हाला सांगतात. दुसरं कारण त्यांनी असं म्हटलं की तुमच्या M S E B C P F trust कडून आम्हाला सफिशियंट डॉक्युमेंट मिळालेलं नाही, त्याच्यामुळे आम्ही तुमच्या प्रकरणामध्ये हायर पेन्शनच्या हायर याच्यामध्ये आम्ही काही करू शकत नाही. तिसरं कारण त्यांनी आम्हाला काय सांगावं, ते म्हणाले की तुमचं जे M S E B C P F ट्रस्टचं जे तुमचं जे ऍक्ट आणि रूल्स अँड रेग्युलेशन आहे त्याच्यामध्ये अमेंडमेंट केलेल्या नाहीत. त्याचं आम्ही त्यांना कारण विचारलं, म्हटलं असं का झालं, तर ते म्हणे साडेसहा हजार ते साडेबारा हजार मध्ये तुम्ही स्वतःला सिलिंग करून घेतलं की आमची तेवढी ऐपत नाहीये कॉन्ट्रीब्युशन करण्याची. दुसऱ्यांदा आणखीन एक प्रपोजल असं आलं की साडेसात हजार ते साडेपंधरा हजार हे दुसरं सिलिंग तुम्ही करून ठेवलं. आता तुमचं सिलिंग असल्या तुम्ही स्वतःहून केल्यामुळे आम्हाला तुम्हाला हायर पेन्शन देता येत नाही. म्हटलं मग हायर पेन्शन देता येत नाही, मग हायर पेन्शन करिता आमचा तो पैसा तुम्ही वापरताय ना, घेताय.
हे असून सुद्धा जर तुम्ही आम्हाला सांगताय की बाबा हायर पेन्शन मिळत नाही, तर याचं ठोस कारण काय आहे म्हटलं, तर ते असं म्हणतात की सीपीएफ ट्रस्टच्या रूल्स रेग्युलेशनमध्ये हायर वेजेस हा शब्द तुम्ही टाकलेला नाहीये. आणि याच्या संदर्भात तुम्हाला मी सगळ्यांना तुमच्या माहितीसाठी सांगू इच्छितो की आपलं एकोणीसशे आपलं दोन हजार सतरा साली डायरेक्टर ऑफ फायनान्सने त्या काळामध्ये सर्क्युलर नंबर चाळीस आणि सर्क्युलर नंबर एक्केचाळीस हे काढून ठेवलेले. हे त्यांना त्यांच्या परमिशनसाठी, त्यांची प्रायर परमिशनसाठी त्यांनी त्यांच्याकडे तो कॉरेस्पॉन्डन्स केलेला आहे, तो ऑन रेकॉर्ड आहे. ऑन रेकॉर्ड असल्यानंतर हे कोणी बघायला नको, याचा फॉलोअप कोणी करायला नको. याचे जे सीपीएफ ट्रस्टचे जे मेंबर्स आहेत त्यांनी त्याचा त्याच्यावर त्यांनी त्या त्याचा प्रोग्रेस रिपोर्ट घ्यायला नको. आजची जी पंचवीस दोन पंचवीसची आजच्या तारखेमध्ये आपण जे उभे आहोत, दुर्दैवाने असं म्हणावं लागतं की कोणत्याही मॅनेजमेंटने या गोष्टीकडे लक्ष दिलेलं नाही. ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यामुळे काय झालं की त्या लोकांनी आपले वीक पॉइंट्स, ड्रॉबॅक्स हे सगळे त्यांनी अभ्यास करून घेतला. आणि मला सव्वा अहो त्यांना तर दोन हजार सतरा पासून त्यांना झुलवत ठेवलं, मला तर सव्वा दोन म्हणजे चार अकरा बावीस पासून मला मला पण झुलवत ठेवलं. आम्ही करतो, असं करतो, तसं करतो, ही माहिती मागवतो, ती माहिती माहिती मागवतो, आणि आजपर्यंत ही वेळ आपल्यावर सर्वांना त्यांनी आणून ठेवली. आता आपल्या प्रमुख मागण्या अशा आहेत. आता त्यावेळेस ते मला ते रिजनल प्रॉव्हिडंट प्रोफेशनल मला काय म्हणतात माहितीये का, सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही लिटिगेशन मध्ये जा. मला एक सांगा, लिटिगेशन मध्ये जाणारा सिक्स्टी प्लस फिफ्टी एट प्लसचा माणूस, जेंट्स असो किंवा आमची बंधू किंवा भगिनी असो, तो कुठं जाईल हो? बरं, हायर लिटिगेशन, तुमच्या लिटिगेशन एवढा सोपा का सोपं काम नाहीये. आम्ही त्यांना काय सांगितलं की जर अपेक्स कोर्टने तुम्हाला जर सुप्रीम अपेक्स कोर्ट म्हणजे सुप्रीम कोर्ट तुम्हाला जर डिसिजन दिलेला आहे तर तुम्ही आमच्या फेवरमध्ये, तुम्ही त्यांच्या अगेन्स्ट तुम्ही कसं कसं तुम्ही आम्हाला सांगता की तुम्ही लिटिगेशन मध्ये जा म्हणून. बरं, लिटिगेशन मध्ये जरी गेलो तर लिटिगेशन मध्ये त्या सुप्रीम कोर्टच्या अगेन्स्ट कोण जाईल हो लिटिगेशन मध्ये? कारण एकदा तो सुप्रीम कोर्टचा आदेश झाला की तो विषय त्या ठिकाणी क्लोज होतो ना. मग आता ते आम्हाला म्हणतायत की तुम्ही रिट पिटिशन करा, पब्लिक लिटिगेशन करा, पी एल I करा, असं आम्हाला वेगवेगळं सुचलं. मग मी त्यांना विचारलं, म्हटलं आम्ही आता सिक्स्टी प्लस असल्यावर लोक आम्हाला काय दोन चार करोडे मिळाले असतील, दोन चार करोडे आम्हाला काही मिळाले असतील, पण आमच्यावर लायबिलिटीज ह्या एवढ्या होत्या की त्या लायबिलिटीज नोकरीमध्ये असताना आम्हाला कळालेलंच नाही, आम्हाला समजलंच नाही की आमचे मुलं मुली केव्हा मोठे झाले, समजलं नाही. त्यानंतर आमच्या त्या सर्वसाधारण जो आमचा आपला वीस कामगार होता त्यांची परिस्थिती अशी होती की त्यांना त्यानंतर त्या लायबिलिटीज ह्या पार पडायला आल्या, अजूनही ते पार करतायत. आता मला सांगा, दोन चार कोटी जरी मिळाले, काही लोकांना असं वाटतं की बाबा एम एस सी वाल्याला भरपूर पगार आहे, मग त्यांना हे कळत नाही आमचा पगार हा थर्टी पर्सेंट मध्ये इन्कम टॅक्स मध्ये जातो.
हे कोणी बोलायला तयार नाही. तुमच्या हातामध्ये वन फोर्थ पगार तुमचा सॅलरी ऑन हँड हे असा हा नियम आहे. वन फोर्थ पर्यंत तुम्ही फक्त कापू शकता, पुढे काय याच्यावर सुद्धा कोणी विचार केला नाही. आता ते मला असं म्हणतायत की तुम्ही एक काम करा, लिटिगेशन तुम्हाला जाणं शक्य नसेल तर मग तुम्ही हे तुमचं हे रिजेक्शन झालेलं आहे आणि तुमचा हा विषय आम्ही क्लोज केलेला आहे. आता त्यांनी रिजेक्शन काय का केलं हे मग तुम्हाला सांगतो. रिजेक्शन करण्याचा सुद्धा एक डिप्लोमॅटिक ती ऍक्टिव्हिटी होती. ती ऍक्टिव्हिटी अशी होती की सतरा एक पंचवीसला आणि अठरा एक पंचवीसला त्यांच्या दिल्ली ईपीएफओने आपल्या प्रयत्नामुळे त्यांनी सर्क्युलर काढला. त्या सर्क्युलर अतिशय लिबरल आहे, त्यांनी एवढा ऍक्सेस दिलेला आहे. ते आपलं ते त्यांनी सगळे त्यांनी म्हटलं की याच्यामध्ये सुप्रीम कोर्ट हाच बेस आहे आणि त्यांचे त्यांचे ते आपल्या प्रोव्हिजन नंबर एक्केचाळीस टू पन्नास याच्यामध्ये सगळं त्यांनी हायर वेजेसचं सगळा केस काढलेला आहे. सगळं त्यांनी कोणाला कसं आहे आणि त्यांनी हायर वेजेस हा शब्द टाकला नाही, अमेंडमेंट करा हा शब्द टाकला नाही. मग हे असल्यानंतर सुद्धा हे शब्द कसं काय आले हो? कोण याच्या पाठीमागे करता करवीचा कोण आहे मला सांगा ना. हा, अजूनही आम्हाला तो तपास लागला नाही, अजूनही अधिकृतपणे आम्हाला मॅनेजमेंटने काहीही सांगितलं नाही. मग आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही आता एक काम करा, आता आम्ही ह्या एम एस सी बीच्या सी पी एफ ट्रस्टच्या मॅनेजमेंटला आम्ही हे सांगायला आलो आहे की तुम्ही ते लिटिगेशन म्हणता ना, मग लिटिगेशन तुम्ही आमच्या सर्व निवृत्त कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या वतीने तुम्ही लिटिगेशन टाका. कोणाला सांगतोय आम्ही? M S C B C P F ट्रस्टला तुम्ही आमची जबाबदारी घ्या, कारण तुम्ही त्यांनी आम्हाला फसवलं, त्यांनी उत्तर दिलं नाही, तुम्ही आम्हाला फसवलं, तुम्ही काय करताय आम्हाला माहित नाही. आमच्या युनियनमध्ये ज्या ट्रस्टमध्ये युनियन असणार, युनियनचे मेंबर असणारे लोक त्यांनी कधी हा विषय बाहेर आणला नाही. आणि आपण जे आता वेगवेगळे विषय जे आपल्या वेगवेगळ्या लेवलला वेगवेगळ्या एस्टॅब्लिशमेंट जे आपण ऐकतो त्याचा आणि आपला कवडीचा संबंध नाही का? त्याचं कारण असं आहे की आपण ऑटोनॉमस बॉडी बॉडी आहोत, आपण शासकीय कंपनी आहोत, हे लक्षात घ्या. आणि शासकीय कंपनीला त्या लोकांनी फर्स्ट प्रायोरिटी दिलीच पाहिजे. हे मी त्या रिजनल प्रायव्हेट कमिशनरला मी आतापर्यंतच्या वीस ते पंचवीसच्या वेळेस त्या भेटीवेळेस दरवेळेस त्यांना सांगत आलो. मग त्यांनी दुसरं त्यांनी आपलं हे शोधून काढलं. तो प्रॉब्लेम त्यांनी काय शोधला, अहो तुमचे डॉक्युमेंट्स नाही म्हणे. सीपीएफ ट्रस्टने बारा लोकांचं ॲज ए आयडियल प्रपोजल म्हणून बारा लोकांचं स्वतःहून त्यांनी ते प्रपोजल दिले, right from joining to retirement. त्यांना सॅलरी स्लिप स्लिप पाहिजे होती. आपल्याला इथे एम एस सी मध्ये दर जे पाच वर्षांनी जे पे फिक्सेशन होतं त्या पे फिक्सेशनचा काय काय इफेक्ट कोणाकोणावर कसा झालेला आहे, कसा पैसा आलेला आहे, त्याचा हिशोब पाहिजे होता. तिसरं तुमची पी एल ए स्लिप पाहिजे होती. चौथं तुमचं काही तुम्हाला काही आपलं काही आपल्याला काही वेळोवेळी आपल्याला डिफरन्सेस मिळतात, टी एच्या माध्यमातून. नंतर आपण काही एकमेकाचे आपण चार्ज पाहतो, कारण मॅनेजमेंटकडे तर लोक नाही आहेत. मग एकाला सांगतो तू हा चार्ज बघ, दुसऱ्याला सांगतो हा चार्ज बघ, आणि तो चार्ज आपण कैक वर्ष आपण सांभाळत असतो. तिथे ना पोस्टिंग होते ना रिक्रुटमेंट होते. मग त्याच्यामध्ये ह्या जे माझे जे सर्व सर्वसाधारण जे कर्मचारी बंधू भगिनी आहेत त्यांचा काय दोष आहे? आम्ही M S E B C P F ट्रस्टला विचारलं की M S E B C P F trust regional provident commissioner तुमचं जे इंटरनल जे काय कॉरस्पॉन्डन्स आहे तुम्ही बसा, एकत्र बसा, तुम्ही एकमेकाला दाखवा, तुमचे काय इश्यू तुम्ही तुमच्या लेवलला सोडून घ्या, आम्हाला कशाला तुम्ही याच्यामध्ये आणता हो क्लचमध्ये, आमचा काय संबंध आला? जर तुम्हाला ती अथॉरिटी दिलेली आहे, त्या ठिकाणी अथॉरिटी बसवलेली आहे, तर त्या अथॉरिटीने तिकडे अथॉरिटी आहे, इथे अथॉरिटी आहे, सँक्शन अथॉरिटी आहे, कॉम्पिटंट अथॉरिटी आहे, हे सर्व अथॉरिटी असल्यानंतर सुद्धा तुम्ही आमच्यासारख्या रिटायर्ड माणसाला हा प्रश्न विचारतात कसा? मग ह्या सगळ्या गोष्टी आम्ही समजून घेतल्या, त्यांना आम्ही एकमेकाला सांगितल्या. पण ह्या ज्या गोष्टी, ह्या ऍक्टिव्हिटी ज्या आहेत या सगळ्या अनऑफिशियली आहेत. याला ऑफिशियल काही आधार आहे का? पण केवळ माझ्यासारखा माणूस एक एक आपल्या सर्वांच्या भल्यासाठी, कल्याणासाठी तो जो निघाला आहे तो कशासाठी निघाला आहे की त्याला माहिती आहे की ऍडमिनिस्ट्रेशन काय असतं आणि ऍडमिनिस्ट्रेशनला हलवल्याशिवाय ऍडमिनिस्ट्रेशन जागे होत नाही. पण हा जो लढा आम्ही जो लढतोय ना तो युनियन विरहित, व्यक्ती विरहित आणि पक्ष विरहित असा हा लढा आम्ही लढतोय. आता मला सांगा याच्यात आमचं काय चुकलो? त्यानंतर पोलीस प्रशासनाने आमच्या त्या नोटिसीनुसार आम्हाला वेळोवेळी हा ह्या काय ऍक्टिव्हिटी आहे, तुमच्या काय मागण्या आहेत, तुमचे काय प्रॉब्लेम आहे हे त्यांनी आम्हाला विचारण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्यांना डिटेलमध्ये शॉर्टमध्ये आम्ही सांगितलं की बाबा हा असा असा प्रॉब्लेम आहे. त्यांना ते पटलं. ते म्हणाले की तुमचं तुमची न्याय मागणी आहे. आता मला सांगा बंधू भगिनींनो की आपण काही अतिरेकी आहोत का? आपण काय आतंकवादी आहोत का? आपण एका शासकीय कंपनीमध्ये अतिशय मानाने सेवानिवृत्त झालेले आपण कर्मचारी आहोत आणि त्यांची जर अशा पद्धतीने जर कोणी अवहेलना जर करत असेल, त्याचा जर आत्मसन्मान जर सांभाळत जात नसेल, त्याचं जर त्याचं जर त्या त्याचं जर वेळोवेळी या आर्थिक नियोजनातून जर त्याचा कोणी अपमान करत असेल, त्याच्या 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 त्या आत्मीयताला, त्याच्या आत्मसन्मानाला कोणी जर ठेच पोहोचवत असेल तर आपण हे कसं सहन करणार हो? मला सांगा ना, हे कोणी सहन करू शकत नाही. म्हणून आता आम्ही दुपारून आता इथल्या जे अथॉरिटी आहे, आता हे हे by rule the right to information act दोन हजार पाचच्या प्रमाणे हे बाय रूल आता हे टाकून दिलेले आता हे दरवेळेस मी असंच करत आलेलो आहे आणि या माध्यमातून मी सगळी माहिती मिळवली आणि तीच माहिती मी त्या लोकांना विचारली की आता याचं काय, याचं बोला, याचं बोला, याचं याचं काय, तुम्ही कुठपर्यंत आला, तुम्ही करणार आहात का नाही, मग तुम्ही काय आमचे काय आमचं तर काम तर करायचंच नाही, मग तुम्ही काय आमचं काय सगळ्याची काय मरणाची वाट पाहताय का? तुम्हाला काय आम्ही आम्ही या देशाचे नागरिक नाही, या राज्याचे नागरिक नाही, या या राज्याची आम्ही सेवा केलेली नाही. आणि जी सेवा अशी सेवा केलेली आहे ही अतिशय रिस्क पोझिशनमध्ये हे असलेलं एम एस सी बी असलेलं मंडळ आहे, अतिशय रिस्की झोनमध्ये आपण काम केलं आणि दिवसरात्र काम केलेलं आहे. असं जर असेल आणि तुम्ही आमच्या तुटपुंज्या एकोणीसशे ई पी एस पंच्याण्णवच्या जर तुटपुंज्या पोष आपल्या पेन्शनवर तुम्ही आमची बोळवण करत असाल तर तो आमचा जो हक्काचा पैसा आहे, जो एम एस सी बीने आमच्या मार्फत त्यांनी गोळा केलेला आहे, त्याचं कॉन्ट्रीब्युशन त्या ई पी एस पंच्याण्णवच्या हेड खाली रूल टेन प्रमाणे त्यांना त्याच्या सबस्क्रिप्शन त्यांना जमा करायचं, तो पण जमा केला नाही म्हणे. म्हणजे हे सर्व लेवलला मग ते ई पी एफ असो, M S C B C B trust असो किंवा M S C B holding company असो. तर मी आता आपल्या सर्वांच्या वतीने मी केंद्राचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेबांना आणि आपले राज्याचे मुख्यमंत्री की जे आपले ऊर्जा मंत्री पण आहेत, त्या ह्या दोघं अतिशय सहृदयी लोक आहेत, अतिशय संवेदनशील लोक आहेत, अतिशय माणुसकी असलेले लोक आहेत, यांच्यापर्यंत हा मेसेज आमचा आपल्या सर्वांच्या या भावना पोहोचव्यात, आपला हा मेसेज जावा. आणि त्यांना मी सर्वांच्या वतीने अशी कळकळीची विनंती करतो की त्यांनी ह्या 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 आमच्या प्रश्नामध्ये, हायर पेन्शनच्या प्रश्नामध्ये सेंट्रलला आणि ह्या तिघ कंपन्यांना डायरेक्टिव्ह गाईडलाईन्स द्याव्या की बाबा ह्या लोकांना जास्त वेठीस धरू नका. ह्या यांच्या ग्रुपमध्ये ओपन हार्ट सर्जरीवाले लोक सुद्धा येत आहेत, बीपी डायबिटीस वाले पण लोक येत आहेत आणि ह्या लोकांचं जर येता जाताना जर काही झालं ह्या ऍक्टिव्हिटीजमध्ये त्याला कोण जबाबदार आहे? तर तर त्यांनी ह्या ह्या व्यवस्थापनाला, प्रशासनाला, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना की जे आमचे एनर्जी मिनिस्टर आहेत, M S C B holding कंपनीचे चेअरमन आहेत, ते ते आपल्याला स्वतःहून सगळं सांगतात. ते आपल्याला जनतेला काय सांगतात की मी तुमचा मुख्य सेवक आहे. आपले प्रधानमंत्री काय म्हणतात, मी तुमचा प्रधान सेवक आहे. जर एवढे जर देवासारखे लोक जर वर बसले, मग हे खालचे लोक जे आहेत, जे आमचे कॉम्पिटंट अथॉरिटी आहेत, त्यांचा पण आम्ही रिस्पेक्ट करतो, त्यांचा पण आम्ही आदर करतो, पण तो आदर आणि रिस्पेक्ट हा त्यांनी त्याचा आउटपुट आम्हाला द्यायला नको का? कारण सुप्रीम कोर्टाचा निकाल हा चार अकरा बावीसला येऊन गेलेला आहे. त्यांनी सांगितलं की बाबा हा इश्यू एकदा सॉल्व्ह करा. सतरा अठरा एकच्या पंचवीसच्या पण त्यांच्या त्या E P F O Delhi head ऑफिसच्या पण त्यांना गाईडलाईन्स येऊन गेलेल्या आहे. मग मला मला एक सांगा की हा कागदपत्रांचा खेळ, हे कागदपत्र तुम्ही किती दिवस तुम्ही नाचवणार आहात?
तोपर्यंत आमचा माणूस जगला पाहिजे का नको? जर तुम्ही कागदपत्र कागदपत्र तुम्ही खेळत बसला तर आमचा माणूस कसा जगेल हो? कसा तो कुठल्या आशेवर तो थांबेल? तर मला या फडणवीस साहेबांना आणि मोदी साहेबांना मला अशी आपल्या सर्वांच्या वतीने मला अशी विनंती करायची आहे की त्यांनी आमच्या हायर पेन्शनच्या की जे एम एस सी बी पूर्वी आपण ज्या बेसिक नीड होत्या आपल्या अन्न वस्त्र निवारा, आता ही चौथी नीड आहे. काय? लाईट, प्रकाश, एनर्जी ही चौथी नीड नाही का आपल्या जीवनामध्ये? ही नीड आहे ना. तर ह्या नीडच्या ह्या ह्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांचं जरा काळजी घ्या, त्यांना वाचवा. त्यांनी खूप या देशाला, राज्याला खूप सेवा केलेली आहे. आम्ही ज्यावेळेस बोर्डात आलो त्यावेळेस एवढं छोटंसं बी लावलं होतं, आज त्या बिया बीचं वटवृक्षात रूपांतर झालं, हे लक्षात घ्या. आणि तुमची तुम्ही फळं फुलं तुम्ही खात आहात, मग तुम्ही जरी खात असला परंतु त्याचा स्वाभिमान, आमचा आत्मसन्मान सन्मान हा सगळ्यांनी ठेवला पाहिजे. म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करतो की त्यांनी ह्या प्रश्नामध्ये लक्ष घालावं आणि त्यांच्या त्यांच्या स्तरावर ज्या काही गाईडलाईन, ज्या काही डायरेक्टिव्ह आहेत सेंट्रलला आणि स्टेटला द्याव्या, अशी मी आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो. शेवटी आपल्याला एक घोषणा द्यायची आहे, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. धन्यवाद.
करा की बंद करा.